एक नेते पैसे नाही सुट्टे, जाताना देऊ का? नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या पारगाव खंडाळा बाजारामध्ये. मी चालले मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी आणि बाजारातल्या सगळ्या गमती जमती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सगळ्यात एक अशी गोष्ट आहे की तुमचं मन खूप उदास दुःखी करेल अशी कोणती गोष्ट आहे ती पण मी तुम्हाला यामध्ये या बाजारामध्ये दाखवणार आहे. तर मग वेळ कशाला घालवते, या लवकर पटपट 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 चला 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 चला. पूर्वी एक म गाणं होतं बघा, रंगू बाजारला जाते जाऊ द्या. व्हिडिओ करते, छान चांगल्या वाटतात शेंगा. वीसला पावशेर ना? खिडखिडका नाही ना?
नाही केलं मावशी, एका अर्धी निघते शा.
हो ते बी आहे.
टाकले ते वरती.
व्हिडिओ करते, एक द्या पावशेर, पावशेर द्या. थांबा मी घेते. बरं द्या द्या द्या. ही जास्ती झालेली नको, हिरवी हिरवी द्या जरा. थांबा नाही तर मीच टाकते. चवीला चांगले आहेत ना? चवी
आता आत कोण शिरलंय त्याच्यात?
आत नाही शिरलं पण तरी पण ही द्या बारकं टाका आता, टाका.
एक मोठं टाका की, म्हणजे एक बारकं टाक.
नको नको बारकी बारकीच टाक.
अहो ती जास्त होईल ना.
अहो टाका ही, बरं ही टाका बारकं, जाऊ द्या. सोनं जोखल्या का जोखताय?
सोन्याचं आहे, घेताना सोन्यागतच मिळते आणि संध्याकाळचं विकताना कसं पण द्यावं लागतंय.
सोनंच आहे का? होय ना? दहाची दहाला ना?
दहाला दहाला.
हा मग कुठली देताय? चांगली बघून द्या.
अहो, हे काय बघा चांगला एक कवळा.
हा चालते चालते द्या.
हा, आम्ही तसं नाही, सगळं कुठलं घेतलं तर एकच द्या.
नाही व्हिडिओ करते मी.
अहो तुम्ही दाखवताय ही भाजी तर किती छान असते.
नको भाजी नाही खात आमच्यात कोणावर. झाला मी तोडलेले नाहीत का? तोडलेले नाहीत.
अर्धा किलो देऊ ना.
बटाटे कसे आहेत?
बटाटा तीस रुपये किलो.
ती कुठल्या जातीतले बटाटे तो?
लाल का बटाटा.
चवीला चांगले असतात ना?
तर आता गेल्या बाजार नेलता ना.
हो घ्यायचे मला एक किलो. मग भरणी घेऊन आले, अंडी राहिली घरी.
अहो ते र- जा येत्यात नाही व्यवस्थित.
घेणाऱ्याची मजा आहे, खाणाऱ्याची मजा आहे, देणाऱ्याची सजा आहे. घ्या हो, तुमच्यासाठी काय पण ताई या.
बस का?
नाही बोला.
काय बोलू आणि काय माझं तर कोसावळा भजी करायची.
हे काय नाही तुमचं फोटो नाही. भजी वय चांगली होतात का भजी याची?
एक नंबर भजी होतात, खाऊन तर बघा.
हो, मग भजी पण करून आणा की एकदा.
हे भारी आहे, भारी आहे.
हा का
तेलाचा डबा कसा झालाय
शेतकऱ्यांचं लय हाल आहेत काय हो.
तर काय घ्या.
बायका सोनं आणताना विचार करत नाहीत काय.
वीस रुपयाच्या दोन घ्या भाज्या.
मग जाताना घेते, तुम्हाला माहिती आहे ना मी जाताना घेते.
हा, काय पाहिजे? कोथिंबीर आहे.
ही टाकायची हो असले कडक म्हणजे असली हिरवी देऊ.
अरे बापरे, किती छान वाटते हे. व्हिडिओ करते.
पुढे ये ना, पैसे घे ना.
वीसला कमी नाही काय?
काय कमी करतात? या नाही का पावसाने काय सांगा बरं. आता गेला पाऊस तर आता बाजऱ्या वाळायला लागल्या, म्हणजे चौकुंड हाले.
हो
आता पडायच्या टायमाला नाही ती पडला आणि आता नुसतं नको बघायला लावलंय नुसतं.
आता बघा की. नाही भाजी आहे चांगली, तुमचा माल सगळा चांगला असतो.
हो,
कुठली घेऊ होती कळना.
हीच न्या, ही पिंडी न्या.
ही नेऊ का?
हा न्या बिंदास बिंदास न्या, ती पि- मोठी बांधली.
दहाला वे. हा चांगली आहे. दोन घेतल्या तर
दे पंधरा द्या, असू दे तुमच्यासाठी, नाही तर जाणी हाताचा वास येतो या.
हो चांगले देशी आहे.
देशी आहे, काय त्याला करता गावरानी दहा रुपये.
हो.
त्या कोपऱ्यात ती म्हणली बसा तिकडं. नाही झाला लिंब ही झाला तीन आहेत, ही झाला चार आहेत बघा.
लिंब कितीला आहे तो? पाच द्या की.
नाही पाच नाही.
या मावशी बघा, इतकी छान आणि फ्रेश टोमॅटो आहेत, देशी टोमॅटो आहेत, कलरफुल एकदम, किडकी नाही काय नाही. आणि ती टोमॅटो त्या फक्त पाच रुपये किलो या दरानं विकत आहेत. अंदाजे यांच्याकडं तीस वीस तीस किलो टोमॅटो असतील. पाच रुपयेनं किती पैसे होणार आहेत हो. दिवसभर त्या मावशी इथं बसणार, दिवसभर ते वजन करायचं, तो त्रास, संध्याकाळी परत जाणं येणं, किती त्रास आहे. आणि एवढं फक्त पाच रुपये किलोनी काय परवडणार आहे यांना. अगदी खूप मनाला वाईट वाटलं ही घटना बघून. आणि तुम्हाला पण वाटेल की शेतकऱ्यांचे खरंच किती हाल असतात. पाच रुपयांनी काय भेटते का आता?
काय भेटते बघा.
पाच रुपये किलो टोमॅटो,
उरावले जाऊ द्या.
आणि परत तरी कुठे टाकून द्यायची आहे का नाही?
परत कुठं टाकाय? गुरांना टाकायला लागतील, काय करायचं?
गुरं तरी खातेत का?
काय गुरं?
होय.
काहीच नाही मग.
आणि किती चांगले, एक सुद्धा खराब नाही ह्याच्यामध्ये.
नाही नाही, माल चांगला आहे हो त्यांचा.
हम्म.
काय करणार, दहा रुपये किलोनी काय परवडायचं.
हा, पासनं काय परवडते. हो. हा, देशी आहेत ना, देशी आहेत. तुमचा व्हिडिओ केला.